इथे तुम्हाला जे आपण कंटेनर ठेवतो त्यासाठी हा स्टँड आहे, हा तीनशे रुपयाला मिळेल. स्टीलचा आपलं जे आपण चम्मच ठेवतो त्यासाठी हा स्टँड आहे, चाळीस रुपयाला आहे. याच्या ग्लास आहेत पाणी प्यायचे, छान अशी डिझाईन आहे. हा तुम्हाला एक शंभर रुपयाला मिळून जाईल. इथे नवीनच कंटेनर बघायला मिळतात, बघू शकता तुम्ही, काय आहे काय माहिती नाही, पण वारांची नावं लिहिलेली आहेत त्याच्यावर. याच्यामध्ये तुम्ही इयरिंग्स, नथ सर्व ठेवू शकता. हा फक्त तुम्हाला दीडशे रुपयाला मिळून जाईल. इथे नैवेद्यासाठी केलीचं पानसुद्धा आहे, मोठी साईज आहे एकदम. याची प्राईज दीडशे रुपये आहे. नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे पनवेलच्या या इथं पाठीमागे तुम्हाला दिसत असेल सुपर मार्केट आहे. या मार्केटमध्ये आपण जाणार आहोत आणि सर्व वस्तूंचं रेट बघणार आहोत. स्टीलचा आपलं जे आपण चम्मच ठेवतो त्यासाठी हा स्टँड आहे, चाळीस रुपयाला आहे. याच्यामध्ये चार साईज आहेत, मोठी साईज ही शंभर रुपयाला आहे. त्याचप्रकारे इथे जाळीमध्ये पण आहे, यात पण चार प्रकार मिळून जातील. छोटी साईज पण आहे, छोटी साईजमध्ये पण मिळतील. छोटे तांबे आहेत, सत्तर रुपयाला एक तांबे आहे हा स्टीलचा. हे ग्लास आहेत पाणी प्यायचे, छान अशी डिझाईन आहे. हा तुम्हाला एक शंभर रुपयाला मिळून जाईल. प्लेनमध्ये पण आहेत, त्याचबरोबर डिझाईनमध्ये पण आहेत. जेवणाचा ताट आहे हा, ताटची प्राईस आहे एकशे वीस रुपयाला एक ताट मिळेल. हे तर छोट्या बरण्या आहेत, तीस रुपयाला एक आहे, मीठ टाकण्यासाठी. इथे मसाल्याचे डबे आहेत, यांची प्राईस आहे साडेपाचशे रुपये. एक डब्बा साडेपाचशे रुपयाला मिळेल. इथे लहान मुलांना जेवण्यासाठी छान असा प्रकार आहे, दोन चम्मच आहेत, छान असं ताट आहे. इथे चमचे आहेत मोठे, हा एक चमचा आहे, हा शंभर रुपयाला आहे. यात पण तुम्हाला वेगवेगळे चमच्यांचे प्रकार बघायला मिळतील. हा मोठा आहे, हा दोनशे रुपयाला आहे. इथे हा झारा आहे, हा तुम्हाला दोनशे ऐंशी रुपयाला मिळून जाईल. याच्यामध्ये छोटी साईज आहे, भाज्या काय घालून ठेवण्यासाठी हा अडीचशे रुपयाला आहे. इथे लहान मुलांना टिफिनला तुम्ही केलं देता त्याच्यासाठी हा आहे केला, अजिबात याच्यामध्ये खराब होणार नाही. छान अशी आयडिया आहे.
इथे कपड्यांना लावण्यासाठी चिमटे आहेत. हे ऐंशी रुपयाला एक पॅकेट आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही, खूप छान अशी क्वालिटी आहे. इथे तेल घालण्यासाठी तीस रुपयाला ही गाळणी आहे. याच्यामध्ये मोठी साईजसुद्धा आहे, ही चाळीस रुपयाला आहे. इथे तंदुरी स्टिक आहे, ही शंभर रुपयाला आहेत. शंभर रुपयाला तुम्हाला बारा मिळून जातील. छान असं आहेत. हे चिमटा आहे, दीडशे रुपयाला एक चिमटा मिळेल. आणि हा एकशे साठ रुपयाला आहे. याला छान अशी फायबरची दांडी आहे. इथे पावभाजीचा स्मॅशर आहे, दीडशे रुपयाला मिळून जाईल. स्टीलचा आहे, क्वालिटी छान आहे अशी, वजनदार आहे. याच्यामध्ये वेगवेगळे पण आहेत डिझाईन. इथे नवीनच कंटेनर बघायला मिळतात, बघू शकता तुम्ही. काय आहे काय माहिती नाही, पण वारांची नावं लिहिलेली आहेत त्याच्यावर. इथं वाट्यांच्यात पण भरपूर असे प्रकार आहेत, छोटी साईज, मोठी साईज. ही छोटी वाटी पंचवीस रुपयाला आहे आणि मोठी वाटी चाळीस रुपयाला आहे. डिश पण आहेत, एक डिश तुम्हाला इथे साठ रुपयाला मिळेल. हे साबण ठेवायचे आहेत बाथरूममध्ये, यांची प्राइस आहे हा अठ्ठ्याऐंशी रुपयाला एक आहे. हा सुद्धा आहे, याची प्राइस आहे एकशे अठ्ठावीस रुपये. खोलून दाखवते, छान अशी डिझाईन आहे याची. इथे तुम्हाला पीठ घेण्यासाठी गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ चमच्यासारखं आहे, तीस रुपयाला आहे. इथे ट्रे आहेत थंड्यासाठी, यांची प्राइस आहे एकशे एकोणतीस रुपये. याच्यामध्ये साईज पण वेगवेगळे आहेत. ही छोटी साईज आहे, ही छोटी साईज आहे, ही पण एकशे तीस रुपयाला आहे. इथे नैवेद्यासाठी केलीचं पान सुद्धा आहे, मोठी साईज आहे एकदम. याची प्राइस दीडशे रुपये आहे.
हे सुद्धा ट्रे आहेत. यांची प्राईज आहे अडीचशे रुपये प्राईज आहे यांची, इथे दिसत असेल. हा दोनशे रुपयाला ट्रे आहे, मोठी साईज आहे एकदम. आणि याचे तुम्हाला कंटेनर दिसत असतील, याच्यामध्ये तुम्ही ज्वेलरीसुद्धा ठेवू शकता. हा एक कंटेनर चाळीस रुपयाला आहे. याच्यामध्ये तीस रुपयाला सुद्धा आहे. हा छोटा कंटेनर आहे आणि हा साठ रुपयाला आहे. याची साईज बघू शकता, साईज मोठी आहे. प्रत्येक साईजमध्ये भेटतील, मोठे सुद्धा आहे. इथे लहान मुलांसाठी पिगी बँक आहे, ही सत्तावीस रुपयाला आहे. याच्यामध्ये वेगवेगळे आकार आहेत कार्टूनचे. हा पासष्ट रुपयाला आहे, मोठी साईज आहे. हे सुद्धा कंटेनर आहेत लॉकचे, याच्यामध्ये पण वेगवेगळे आकार आहेत. याची प्राईज आहे हा दोनशे तीस रुपयाला इथे प्राईस तुम्हाला दिसत असेल. इथे प्लॅस्टिकच्या वाट्या आहेत, या आकार तर छान दिसतो यांचा, यांची प्राईस माहिती नाही, डिझाईन भारी दिसते. हे काचेचा बाऊल आहे, हा वीस रुपये किंमत आहे याची. हा सुद्धा फायबरचाच आहे, वेगवेगळ्या आकारामध्ये आहेत, कलर पण खूप छान आहेत. हे सुद्धा फायबरमध्ये आहेत, व्हाईट कलरमध्ये बाऊल आहे. इथे दिसत असेल ह्या हॉटकेसमध्ये आहेत चपात्या ठेवण्यासाठी छोटा डबा आहे, झाकण सुद्धा आहे, मोठा आहे. हे सूप पिण्यासाठी चम्मच आहेत, हे एक दहा रुपयाला मिळेल तुम्हाला. याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत, वाट्या आहेत. हा मोठा चम्मच आहे, हा सुद्धा तीस रुपयाला आहे. इथे तुम्हाला जे आपण कंटेनर ठेवतो त्यासाठी हा स्टँड आहे, हा तीनशे रुपयाला मिळेल. याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत. डिश आहेत आपल्या सर्विंगसाठी ज्या लागतात डिश त्या आहेत. त्यांची प्राईस दीडशे रुपयाला एक आहे हा.
याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळून जातील. हे सुद्धा प्लेट आहेत, हे बाऊल आहेत. यांची प्राईस तर नाही याच्यावर. हा चाळीस रुपयाला एक बाऊल आहे. इथे तुम्हाला वर हा कंटेनर दिसत असेल, हा दीडशे रुपयाला आहे कंटेनर. याच्यामध्ये तुम्ही इयरिंग्स, नथ सर्व ठेवू शकता. हा फक्त तुम्हाला दीडशे रुपयाला मिळून जाईल. याच्यामध्ये मोठे पण आहेत. हे शंभरवाले आहेत, हे दोनशेवाले आहेत, हे दीडशेवाले आहेत. इथे लहान मुलांना जेवण्यासाठी सुद्धा आहे. हे ऐंशी रुपयाला प्लेट आहे.